आज उपस्थित आहेत ते निष्ठावान व्यक्तिमत्व आहे. हा, एक सांगू का, निष्ठा ही महाराष्ट्रामध्ये जास्त शिकवण्याची गरज नाही. जर महाराष्ट्रामध्ये मराठा योद्ध्यानं मनावर घेतलं तर ते कार्य तडीला जाईपर्यंत माग सरकत नाही. निष्ठा अगदी खंबीर. याला इतिहास आहे, इतिहास इतिहास आहे. मी सगळ्या बाईट पाटलांच्या बघत असतो. हा, ते सहज आणि निर्भेड बोलत असतात, त्याच्या पाठीमागे निस्वार्थपणा असतो. लक्षात घ्या. आता निष्ठेतल्या या अडीच अक्षराचा विचार जर केला तर क्षेत्र कोणतंही असू द्या, राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, धर्मकारण असू द्या किंवा वारकरी संप्रदायातील क्षेत्र असू द्या, त्यात निष्ठेला फार किंमत आहे. निष्ठावानाला किंमतच आहे. लक्षात घ्या. म्हणून महाराष्ट्राचा इतिहास असा आहे, या इतिहासामध्ये महाराज छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची निष्ठा. आज सीमेवर जवान उभे, या भारत देशाच्या मातीबद्दलची निष्ठा. एखादा भूमिपुत्र आहे, आपल्या गावाबद्दलची निष्ठा. तसे एका वाक्यात सांगतो, ज्या कुळामध्ये मी जन्माला आलोय, ज्या कुळात जन्माला आल्याच्या नंतर गरिबीचे चटके भोगले, अनेक मुलं शिकूनही ते अगदी सुशिक्षित बेकार राहिले, ज्यांना योग्य ते पद आणि स्थान भेटत नाही, ती जाणीव ज्या कोमल हृदयावर बिंबल्या गेली, ती समाजासाठी कडवी निष्ठा, अनेक संघर्ष करून, लक्षात घ्या, हे सोपं नाही, अनेक संघर्ष करून, अनेकाला तोंड देऊन, अनेकाला शिंगावर घेऊन, मी काय बोलतो लक्षात घ्या, एवढं सोपं नाही ते. आपल्याला सोपं वाटतं, दे रे हरिण पलंगावरी, विठ्ठला विठ्ठल. शारीरिक व्यथा, अरे एक दिवस जर आम्ही जेवण केलं नाही, आज हरिदिनी एकादशी, सकाळी फराळाचं लवकर नाही झालं तर काय माणूस बिघडतो घरी आल्यावर, भूक लागल्यावर त्याला ते सहन होत नाही. सोळा सोळा अठरा अठरा दिवस पाणी न घेता, अन्न न सेवन करता अगदी आमरण उपोषण करणं हे कोणा करताय? फक्त समाजा करताय.
समाजाचं भलं व्हावं, समाजातल्या लेकराचं कल्याण व्हावं याकरता सरकारशी झगडणारा व्यक्तिमत्व निधड्या छातीचे म्हणजेच संघर्ष योद्धा जरांगे दादा पाटील. लक्षात घ्या. म्हणून आजपर्यंत त्यांनी कधी माघार घेतली नाही, आपला शब्द कधी फिरवला नाही. समाजानं त्यांच्यावर विश्वास टाकला, समाजाने त्यांच्या निष्ठेवर विश्वास ठेवला. आज कुणीकडेही जा, लहान लेकरापासून तर वयोवृद्ध म्हातारा गाई सांभाळणारा जरी असला तरी त्याला जर विचारलं तर तो हात जोडतो आणि तो डायरेक्टली म्हणतो की आज मराठा समाजाचा देव म्हणजेच आदरणीय जरांगे पाटील आहे. या पदापर्यंत येण्याकरता कितीतरी सहन करावं लागतं. टाक्याचे घाव सहन केल्याशिवाय मूर्ती घडत नाही. जरा बघा, पदार्थ निर्माण करायचा असला तरी त्यालाही चटके खावं लागतात, त्यावेळेस त्यावेळेस तो पदार्थ बनतो. तद्वत या न्यायानं कोणतंही मोठं पद, मान्यता, समाजाच्या हृदयातली प्रेम भावना कायम टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, विश्वास जिंकावा लागतो, टिकवावा लागतो. आणि याच अर्थानं मी हा अभंग घेतलाय. अडीच अक्षरी पहिला शब्द आहे निष्ठा. विठ्ठला विठ्ठला. भक्ती क्षेत्रामध्ये सुद्धा साधू संतांची निष्ठा महत्वाची आहे. जर निष्ठा नसेल तर गळ्यात माळ असून तरी काय फायदा आहे, काही उपयोग नाही त्याचा. भजन करूनही उपयोग नाही. ज्या उपास्य देवतेची आम्ही साधना करतो, भक्ती करतो, आज आळंदीत राहणारा प्रत्येक गुणवान वारकरी ज्ञानोबरायावर निष्ठा ठेवतो म्हणून पखवाज वादक, गायक, कीर्तनकार होतो. विश्वमाऊली ज्ञानोबाराय आमची आई आहे, हा विश्वास आहे.
निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, आ निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ.
निश्चयाते बळ, निश्चयाते बळ, निश्चयाते बळ, निश्चयाते.
तुका म्हणे त्याची फळ, तुका म्हणे विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा.
हे तुका
हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा.
विठ्ठल विठ्ठल. निशयाचे बळ आ निशयाचे बळ.
निश्चयाचे.
हे तुका म्हणे त्याची फळ, तुका म्हणे त्याची फळ, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महा.